प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपलं स्वतःचं हक्काचं असं एक घर असावं, आपल्याला राहण्यासाठी स्वतःची हक्काची जागा असावी. प्रधानमंत्री आवास योजनेद्वारे सध्या बऱ्याच लोकांना घरकुल योजनेचा लाभ मिळत आहे. परंतु बऱ्याच लोकांनी अर्ज केल्यानंतर देखील आपल्या अर्जाची स्थिती काय आहे, आपला अर्ज मंजूर झाला आहे की नाही, आपला अर्ज जर मंजूर झाला असेल तर त्याची रक्कम किती मंजूर झालेली आहे, या गोष्टी बऱ्याच लोकांना माहिती होत नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घर बसल्या अगदी मोबाईलवरून कशा पद्धतीने आपल्या अर्जाची स्थिती चेक करू शकतो, आपला अर्ज मंजूर झाला आहे की नाही हे चेक करू शकतो, हे पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आपल्याला त्यासाठी आपल्या मोबाईलवरती गुगल ओपन करायचं आहे आणि गुगलवरती आपल्याला आर एच रिपोर्टिंग ही जी वेबसाईट आहे ही आपल्याला ओपन करायची आहे. या वेबसाईटची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. या पेजवरती आल्यानंतर इथे सिलेक्शन फिल्टरच्या खाली तुम्हाला ऑल स्टेट आहे, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला महाराष्ट्र राज्याचा पर्याय निवडायचा आहे. महाराष्ट्र पर्याय निवडल्यानंतर त्या खालोखाल आपला जिल्हा आपल्याला निवडायचा आहे. जसं की आपण जिल्हा निवडूया अहमदनगर. तुमचा जो जिल्हा असेल तो तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. त्यानंतर आपल्याला तालुका निवडायचा आहे, तालुका जो असेल तो आपण या ठिकाणी निवडायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या गावाचं नाव जे काही असेल ते आपल्याला या त्या ठिकाणी निवडायचं आहे. आणि त्या खालोखाल आपल्याला वर्ष इयर जे आहे हे दोन हजार चोवीस पंचवीस असेल, म्हणजे चालू वर्षासाठीचं जर तुम्हाला तपासायचं असेल तर चोवीस पंचवीस सिलेक्ट करू शकता. अगोदरचा जर रिपोर्ट तुम्हाला पाहायचा असेल तर त्या त्या वर्षानुसार तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. आता इथे बऱ्याच योजनेची नावं दिलेली आहेत, त्यामध्ये आपण ज्या योजनेसाठी अर्ज केला आहे ती योजना आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. जसं आता प्रधानमंत्री आवास योजनेसाठी आपण पहिला ऑप्शन निवडूया. तो ऑप्शन निवडल्यानंतर खाली इथे कॅप्चा कोड दिलेला आहे, त्यामध्ये आपल्याला जे आहे तो भरायचा आहे. आता इथे दिलेले आहे त्र्याहत्तर वजा साठ म्हणजे तेरा, हे आपल्याला भरायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पुढे सबमिट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. हे कॅप्चामध्ये जे थोडंसं हे आलेलं आहे, तर या ठिकाणी आपल्याला जे आहे ते भरायचं आहे. ठीक आहे, आणि सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
हो, ठीक आहे. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सबमिटवरती क्लिक झाल्यानंतर याखाली तुम्हाला download Excel, download P D F हे जे ऑप्शन आहेत हे या ठिकाणी दिलेले आहेत. आता जर तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर पी डी एफ करू शकता, एक्सेल करू शकता. ती डाउनलोड करून नंतर ती ओपन करून त्यामध्ये तुम्ही सगळी डिटेल रक्कम बघू शकता. जसं या ठिकाणी देखील तुम्हाला दिसत आहे की या व्यक्तीचं नाव दिसत आहे, परंतु या ठिकाणी तुम्ही जे आहे हे व्यवस्थित पाहू शकत नाही, त्यामुळे तुम्ही जी आहे ती पी डी एफ डाउनलोड करून व्यवस्थित पाहू शकता. जसं की या ठिकाणी सँक्शन अमाऊंट आहे, सँक्शन अमाऊंट दिसत आहे एक लाख वीस हजार रुपये, सँक्शन नंबर, हाऊस स्टेटस आहे, सँक्शन झालेलं आहे की नाही, या गोष्टी ज्या आहेत ते या ठिकाणी आपण पाहू शकतो. अगदी सोप्या पद्धतीने घर बसल्या आपण या गोष्टी पाहू शकतो आणि त्यासाठी आपल्याला कुणालाही पैसे देण्याची गरज नाही, काही नाही. अगदी आपल्या मोबाईलवरून या गोष्टी ज्या आहेत त्या चेक होत आहेत. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत देखील नक्की शेअर करा. धन्यवाद.